Lonavala च्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजितदादा गटाचे Sunil Anna Shelke, आमदार Sunil Anna Shelke यांनी आमच्या सोनवणे परिवारावर जो विश्वास दाखवून जो Rajendra Babanrao Sonawane यांना जी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, ती आमचा या Lonavala शहरामध्ये शंभर वर्षाचा इतिहास आहे. सोनवणे परिवार हा ह्या पद्धतीने सेवा करण्याचंच काम करत आहे. आम्ही ह्या Lonavala मध्ये चांगल्या प्रकारे सेवा करून लोकांचं मन जिंकलेलं आहे आणि हा राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो असं कुणालाही तिकीट देताना पैशाचा व्यवहार करतो असं कधीही घडलेलं नाही. राष्ट्रवादी पक्ष हा फार चांगला पक्ष आहे. आम्ही ज्या वेळेला ह्या निर्णयावर आलो आणि आमच्या कुटुंबाने ज्यावेळेला निर्णय घेतला की ह्या ठिकाणी तिकीट घेताना आपण नगराध्यक्ष तिकीट घेताना आपण संपूर्ण Lonavala मध्ये प्रचार करू. सर्व लोणा लोणावळेकरांची आजपर्यंत सत्तर ऐंशी वर्ष आपण जी सेवा केली त्याचं फळ आपल्याला जरूर मिळणार आहे आणि ते आपल्याला लोणावळेकर देतील यात कुठलीही शंका नाही. लोणावळेकर हे आम्हाला जास्तीत जास्त दहा हजार मतांनी निवडून देतील अशी आम्हाला आशा आहे. आम्ही तो प्रयत्न करतोय. आम्ही ह्या ठिकाणी आतापर्यंत ज्या रॅल्या काढल्या त्या रॅल्या काढल्यानंतर संपूर्ण Khandala, लोणा Khandala, गौळवाडी, Tungarli, नांगरगाव, Valvan, Bhangarwadi या विभागामध्ये, त्याचप्रमाणे भुशी, रामनगर, निर्णय बाजारपेठ, गावठाण एरिया या ठिकाणी आम्ही प्रचार करत होतो. आता ह्या ठिकाणी लक्षात असं आलंय की Bhangarwadi विभागामध्ये सहा नंबर आणि सात नंबर या विभागामध्ये घर टू घर जाऊन प्रत्येक मतदारांना आमचा उमेदवार किती चांगला आहे, किती योग्य आहे, किती चांगल्या प्रकारे नगराध्यक्षपदाची भूमिका पाच वर्ष बजवेल आणि राष्ट्रवादी पक्षाची भूमिका ही सार्थक करेल यात कुठलीही शंका नाही. तरी सर्व मतदार बंधूंना आणि भगिनींना आणि माझ्या युवकांना मी असे आव्हान करतो की आपण घड्याळ दोन तारखेला दोन डिसेंबर एकोणीसशे दोन हजार पंचवीस रोजी आपण सर्वांनी घड्याळाचं बटन दाबून Rajendra Babanrao Sonawane यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना मतदान करा. मी आपल्याला सांगेल, विरोधकांचं एक कामच आहे. विरोधकांनी काहीही बोलायचं आणि नागरिकांना दिशाभूल करायची, परंतु मी आपल्याला सांगेल की राष्ट्रवादी पक्ष हा कधीही कुणाला पैसे देऊन तिकीट देत नाही. त्याची त्याचा जो अनुभव आहे, त्यांचा जो इतिहास आहे तो तो त्यांनी पाहिला जातो आणि सर्वसामान्य सामान्यच्या माणसांना त्यांनी तिकीट त्यांनी तिकिटे दिलेली आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि ते निवडून पण आलेत. आपले Maval चे आमदार श्री Sunil Anna Shelke यांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणलं तर दोन वेळा ते जेव्हा निवडून आले ते चांगल्या मताने निवडून आलेत. याचं कारणच एक आहे की राष्ट्रवादी पक्षाचं काम हे चांगल्या प्रकारे आहे आणि ज्याप्रमाणे आमदार Sunil Anna Shelke यांनी केलं तसेच आमचे बंधू राजेंद्र बबनराव सोनवणे हे सुद्धा चांगल्याच प्रकारे नगराध्यक्षाचा कारभार चांगल्या प्रकारे गरीब लोकांसाठी करतील, यात कुठलीही शंका नाही.
प्रचार मी Lonavala नगरपालिकेच्या अध्यक्षपदाचा उमेदवार आहे आणि मला सुनील अण्णा शेळकेंनी ही उमेदवारी दिलेली आहे आणि त्या योगे मी सर्व माझं कॅम्पेनिंग संपूर्ण Lonavala त चालू आहे आणि मी घराघरात हाऊस टू हाऊस जात आहे आणि सुनील अण्णांच्या दोन रॅल्या इथं झालेल्या आहेत आणि त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा लाभलेला आहे. अ, प्रभाग क्रमांक सहा आणि सात मध्ये प्रचार करत आहोत, डोर टू डोर प्रचार करत आहोत. अ,
कसा प्रतिसाद मिळतो सर आपल्याला?
सर, अ, आता आम्हाला अ, पूर्ण महिलांचा आणि पुरुषांचा दोन्हीकडून प्रसा-, प्रतिसाद भरपूर मिळत आहे. स्त्रियांनी असं सांगितलं, तुम्ही सुनील अण्णांचे माणसं आहात तर आम्ही तुम्हालाच मतदान करणार. माझा परिचय आणि सुनील अण्णा, सुनील अण्णांची साथ या जोरावर मी, अ, कमीत कमी दहा हजार मतांनी निवडून येईल.
सर, अ, Lonavala त मोठ्या प्रमाणात आपल्यावर टीका केली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.